जनता पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्या करता आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेलो आणि अत्यंत उत्स्फूर्त असा हा कौटुंबिक मेळावा या ठिकाणी होतोय या मेळाव्या करता उपस्थित असलेले तुम्हाला सर्वांचे नेते मान्य रविशेख पाटील काका मान्य अतुलजी मान्य राजेशजी मान्य जी या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रणाली ताई आमच्या मपारा वहिनी निलिमा पाटील आमच्या गीता ताई आमचे बेडणेकर साहेब आमचे अध्यक्ष युवा अध्यक्ष तालुक्याचे अध्यक्ष माननीय श्रीकांतजी मित्रांनो व्यासपीठावर उपस्थित असलेली ही सर्व आदरणीय मंडळी आहेत एवढीच आदरणीय मंडळी मागच्या लाईनीला सुद्धा बसलेली आहेत आणि तेवढीच आदरणीय मंडळी समोर सुद्धा या ठिकाणी बसलेली आहेत मित्रांनो खर तर हा आजचा जो मेळावा हा पक्षाच्या दृष्टीनं कार्यकर्ता मेळावा असेल कदाचित पण माझ्या करता, करता मात्र असलेला हा एक अत्यंत घरगुती असा कौटुंबिक मेळावा या ठिकाणी आहे पुरुषाला बाहेर नसत आणि राजकारण्यांना तर नसतच पण तरी मला पुढे विचारलं की धैर्यशील तू पेंड सुधागड रोहा खालापूर इकडे तिकडे काय कार्यकर्ता म्हणून काम करतोस तुझं माहेर कुठलं तर मी सांगेल माझं माहेर सुधागड कारण या सुधागडानं गेली चाळीस पन्नास वर्ष माझ्या वडिलांची माझ्या आजोबांची माझ्या घरातल्या प्रत्येक घटकाची मनापासून पाठराखण केली एकोणीसशे एकाहत्तर ला मोहन भाईंना पराभव स्वीकारावा लागला एकोणीसशे अठ्याहत्तरच्या दरम्यान सुद्धा पराभव स्वीकारावा लागला आणि ऐंशी साली उमेदवारी द्यायची की नाही अशा पद्धतीची बैठक ही पनवेल या ठिकाणी सुरू होती भाऊसाहेब राऊत त्या ठिकाणी बैठकीला होते माननीय दिबा पाटील होते दत्ता पाटील होते त्यावेळी मोहनबाईंचा बंगला मधला बंगला घाट पडला होता आणि आता पैशाची बाजू कशा पद्धतीने मोहनभाई या ठिकाणी करतील अशा पद्धतीचा प्रश्न ज्यावेळी विचारण्यात आला त्यावे या मधल्या कित्येक कार्यकर्त्यांनी आम्ही आमच्या बायकांच्या गळातल्या घटनी घाण टाकू पण म्हणून या ठिकाणी निवडून आणू अशा पद्धतीचा निर्धार त्या ठिकाणी व्यक्त केला होता आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना निश्चितपणाने सांगेन कि मनापासून मनापासून आमचं जे गाव आहे ना वरवडे गाव हे वरवणे गाव पेण आणि सुधागरच्या हद्दीवरती आहे पेडमध्ये फारसं आमचं नातं नाही पेड मध्ये एक माध्यमातून या ठिकाणी आमचं झालं पण आमच्या घराची जास्तीत जास्त नाती प्रत्येक गावात किमान किमान पन्नास साठ साधारणतः माणसं अशी आहेत की जी नात्याना या ठिकाणी जोडलेली आहेत आणि त्याच्याही पेक्षा माणसं अशी आहेत की जी नात्याची नाहीत जातीची नाही धर्माची नाहीत पण रक्तापेक्षा जास्त घट्ट नात्याची या ठिकाणी आणि म्हणून मी तुम्हा मंडळींना निश्चितपणे गोष्ट सांगे की शिवधनुष्य जर तुम्हाला मंडळींनी आपण उचलायचं जर ठरवलं असेल तर ती ताकद एकट्या ता धैर्यशील पाटलाची होऊ शकत नाही ती ताकद एका कुठल्याही पक्षाची सुद्धा होऊ शकत नाही भाकऱ्या बांधून निघावं लागेल पाहुण्याच्या घरी जाताना एक ग्लुकोज डीचा एक पुडा ग्लुकोज जीचा बिस्किट पुडा या ठिकाणी घ्यावा लागेल आणि लढाई विक्राय लढाईची ही जरा तुमची आमची सर्वांची जर जिद्द असेल तर मग समोर कोणीही आला तरी आपण त्याला हरवल्याशिवाय राहणार आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना इथे एवढंच सांगेल की राजकारण हे केवळ मतांवरती होतच नाही राजकारण होतं आपुलकीवर राजकारण होतं प्रेमावर काय काय माणसं अशी असतात की जी मत टाकत नाही पण आपुलकी एवढी देतात ना की दहा मतं त्यांच्या बोलण्यांनी सुद्धा या ठिकाणी मिळून देतात आणि म्हणून मी तुला तुम्हा सर्व मंडळींना एक गोष्ट या ठिकाणी सांगेल की आपण एक वर्षापूर्वी आपला पक्ष बदलला मला माहिती आहे या ठिकाणी बरेच वेगवेगळी मंडळी या ठिकाणी आहेत काही मंडळी पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाचं काम करतात काही मंडळी राजा मपारा म्हणा किंवा इतर सर्व मंडळींच्या सोबत आली काही गीताबाईंच्या सोबत आली काही रवी पाटील साहेबांच्या सोबत आई आली काही मंडळी या ठिकाणी माझ्या सोबत या ठिकाणी आली आपण सर्व मंडळी एकत्रितरित्या काम करतोय आणि अशा माणसाच्या पुढारपणाखाली काम करतोय का ज्याला आता जग पुढारी मानताय पंतप्रधान महोदयांना संपूर्ण जग पुढारी मानताय त्यांच्या पुढारपणाखाली आपण या ठिकाणी काम करतोय आणि त्यांच्या पुढारपणाखाली आपण या ठिकाणी काम करत असताना आपल्याला एक वर्षापूर्वी आपण जो निर्णय जो घेतला त्या निर्णयाचा सर्वात शेवटचा टप्पा आज या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी चालू आहे लोकसभेची उमेदवारी कुणी करावी पक्षाने उमेदवारी कुणाला द्यावी हे पक्ष या ठिकाणी ठरवेल परंतु ही कोणत्या पक्षानं करावी राष्ट्रवादीनं करावी का शिवसेनेनं करावी का भारतीय जनता पक्षाने करावी आपण ज्यावेळी पक्ष बदलला होता त्यावेळी शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे दोन एकमेकांसोबत मेक, दोन मित्र होते पण चार महिन्यापूर्वी थोड्या वेगळ्या घटना या ठिकाणी झाल्या आणि दोघांच्या मध्ये एक तिसरा या ठिकाणी भाऊ या ठिकाणी तुमच्या आमच्या सोबत इथे आला आणि म्हणून चार वर्षा चार महिन्यापूर्वी उमेदवारीची जी बाजू भारतीय जनता पक्षाकडे जवळजवळ झुकली होती जवळजवळ पक्की ठरली होती त्याच्यामध्ये विद्यमान असलेले खासदार की जे या ठिकाणी विद्यमान आहेत त्यांची सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बोट उंच करणं हे निश्चितपणानं या ठिकाणी साजिकच या ठिकाणी आहे पण मित्रांनो विद्यमान खासदार महोदयांना मी विनंती करेन मी त्यांना या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून मी त्यांना की तुम्ही पेंटचा मेळावा बघा तुम्ही बघा तुम्ही बघा आणि हळूहळू ज्या ज्या टप्प्यानं ज्या ज्या परिस्थितीमध्ये हे प्रचाराची ताकद भारतीय जनता पक्षाची वाढत जाणार आहे त्याचा सुद्धा तुम्ही कृपया या ठिकाणी विचार या ठिकाणी करा त्यांची गोष्ट खरी आहे ते विद्यमान आहे ते आताचे सध्याचे सिटिंग आहे आणि मग ते सिटिंग असल्या कारणानं आणि ते विद्यमान असल्या कारणानं त्यांना सुद्धा उमेदवार मी आहे मी म्हणजे ते ते आहेत असं बोलण्याचा त्यांना साहजिकच एक अधिकार या ठिकाणी येतो कारण राजकारणात काही थंगरुल असतात काही परंपरा असतात काही नियम या ठिकाणी असतात आणि म्हणून त्यांना उमेदवारी त्यांनी कर करायची आहे हे काही चूक नाहीये ह्याला आम्ही काही चूक म्हणत नाहीये ही काही स्पर्धा नाही हे कुणाला कमी अधिक लेखण्याचा काही विषय नाही पण राजकीय गणित काय राजकीय परिस्थिती दोन हजार एकोणीसला काय होती आणि दोन हजार चोवीसला काय होती याचा विचार मात्र निश्चितपणानं या ठिकाणी करणं गरजेचं आहे मी त्यांना सांगेन की दोन हजार एकोणीस साली आम्ही मनापासून त्यांच्यासाठी काम केलं गीताताई त्यावेळी आम्ही तुमच्यासाठी काम केलं आता गीताताईच आपल्या सोबत आहे परत किती घडतो बघा त्यावेळी जयंत भाईंनी आम्हाला सांगितलं मी बाईंकडे गेलो होतो त्यावेळी भाईंना आम्ही सांगितलं की ते काका ते जिल्हा परिषदेचे जरा आपले चोवीस आहेत त्यांचे बाराच आहेत पण काकांनी काही ऐकलं नाही भाईंनी काही ऐकलं नाही पण ठीक आहे पुढारी असतो पुढाऱ्याचे काही अधिकार असतात पक्ष चालवणाऱ्या माणसांनी कार्यकर्त्यांना सगळं सांगितलं पाहिजे काही या ठिकाणी ना, ना ना का ना। प्रकार नाही पण सांगितलं तुम्हाला तटकरे साहेबांचं काम करायला पाहिजे आम्ही सुद्धा मरापासून तटकरे साहेबांचं काम केलं म्हणजे तटकरे साहेबांना कधीही आयुष्यात एक वाक्य बोलण्याचा अधिकार राहील कधी त्यांनी आयुष्यात बोलावं कधीही दैन्यशील पाटलांनी माझ्यासाठी काम करताना एक नगभर काम कमी केलं असं त्यांना अधिकार राहील पण त्यांना तो अधिकार वापरता येणार नाही तटकरे साहेबांनी जेवढं स्वतःसाठी काम या मतदारसंघात केलं त्याही पेक्षा जास्त काम आम्ही तटकरे साहेबांकरता या ठिकाणी केलं <laughs> अलिबाग मध्ये त्यांच्यासाठी तुटून पडले होते अलिबाग मध्ये आमदार पंडित पाटील त्या ठिकाणी तुटून पडले होते आमदार दैनशील पाटील तत्कालीन आमदार पंडित पाटील तत्कालीन आमदार जयंतबाई यांनी त्या ठिकाणी काम केलं जयंतबाईंनी सांगितलं म्हणून आमदारकीची ताकद असलेलं महाडमधलं जगताप साहेबांचं घराणं माणिकरावांचं जगताप साहेबांचं घराणं त्यांनी सुद्धा तटकरे साहेबांसाठी त्यावेळी मनापासून त्या ठिकाणी काम केलं संजय कदम हे तर राष्ट्रवादीचेच होते आमदार होते त्यांनी सुद्धा तटकरे साहेबांसाठी काम केलं पलीकडचे भास्करराव जाधव तेही राष्ट्रवादीचे होते त्यांनी सुद्धा तटकरे साहेबांसाठी काम केलं तटकरे साहेबांसाठी किमान सहा आमदारांनी काम केलं सहा आमदारांनी सोडलो तर सर्व आमदार आज त्यांच्या विरोधामध्ये माणिकराव जगतापास गेलेले आहेत त्यांच्या कन्येनं या ठिकाणी शिवसेनेची या ठिकाणी वाट ठरलेली आहे ते गीते साहेबांसाठी जोरदार प्रयत्न करणार आहेत संजय कदम हे राष्ट्रवादीतून गेलेले आहेत जाताना त्यांनी तटकरे साहेबांवर त्या ठिकाणी टीका करून ते त्यांनी राष्ट्रवादी सोडलेली आहे आणि त्यांनी आता त्या ठिकाणी शिवसेनेचे इथे साथ धरलेली आहे भास्करराव जाधवांचं सा तटकरे साहेबांवरती किती प्रेम होत आणि आहे हे तर अख्ख्या संपूर्ण जगाला या ठिकाणी माहिती आहे तेही शिवसेनेमध्ये गेलेले आहेत जयन भाईंच सा आत्ताच साहेबांवर किती प्रेम आहे हेही सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे पंडित शेठ पाटील सुद्धा किती आशीर्वाद तटकरे साहेबांना देतात तेही या ठिकाणी माहिती आहे मित्रांनो लक्षात घ्या पत्रकार महोदयांना मी या गोष्टी कृपया अधोरेखित करायला सांगित दोन हजार एकोणीस साली तटकरे साहेब निवडून आले होते ही गोष्ट खरी आहे आणि तेच तटकरे साहेब आज जरी इच्छुक जरी असले तरी तटकरे साहेबांकरता सहा आमदारांनी काम केलं त्यापैकी पाच आमदार तटकरे साहेबांच्या ठोक या ठिकाणी विरोधात या ठिकाणी आहे मग मित्रांनो मला एक सांगा की मत त्यांना आता या ठिकाणी उभं राहण्याचा अधिकार उभं राहण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे पण या ठिकाणी ज्या ताकदीची ज्या विद्यमान ह्या शब्दाला जो अर्थ आहे तो अर्थ या ठिकाणी आहे का तो अर्थ या ठिकाणी मित्रांनो आता परिस्थिती खूप बदललेली आहे मी तुम्हाला सांगितलं ना त्यावेळी गीताताई सुद्धा त्यांच्याकडून होत्या आज गीताताई भाजपचा खासदार हवा हे या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी बोलतात मित्रांनो लक्षात घ्या दोन हजार साली भारतीय जनता पक्षाचे किती आमदार या जिल्ह्यामध्ये होते एकच आमदार होते त्यांचं नाव होत प्रशांत दादा आज आम्दार। तीन आमदार भारतीय जनता पक्षाचे किती तीन आमदार तीन आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि कार्यकर्त्यांनी स्वतःच्या बळावर <cringe> या ठिकाणी दादा भोसाळवर परत या ठिकाणी भगत साहेब आहेत या ठिकाणी जुनी अनेक मंडळी आहेत की ज्यांनी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी टिकून ठेवला तुम्ही भारतीय जनता पक्ष या ठिकाणी टिकून ठेवला म्हणून आमच्या सारखे मंडळी कार्यकर्ते या पक्षात आले आणि हळूहळू एक लाख साठ हजार या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी झालेली आहे संपूर्ण या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची ताकद ही तीन लाख वीस हजार मतं इथपर्यंत या ठिकाणी मित्रांनो पोचलेली आहे परवा सूर्यकांत दळवी जे पाच वेळा आमदार होते ते कुठल्या पक्षात आलेत ते भारतीय जनता पक्षात या ठिकाणी आलेले पंचायत समितीचे सभापती पक्षात आले ते, पक्षा ते भारतीय जनता पक्षात आले शेतकरी कामदार पक्षाचे ज्या पक्षाने या ठिकाणी आठ वेळा या आमदार या ज्या घराने घेतली त्या घरातला uh, कार्यकर्ता धैर्यशील पाटील कुठल्या पक्षात आले भारतीय जनता पक्षात आले ज्या घरानं या सुधागडचं नेतृत्व केलं त्याची कन्या कुठल्या पक्षात आली तर भारतीय जनता पक्षात आली तिकडे लाड साहेब तीन वेळाचे आमदार होते ते कोणत्या पक्षात आले तर भारतीय जनता पक्षात आले अरे दोन हजार एकोणीस नंतर पुला खालून पाणी ना वाहून गेलं आता पुन्हाच बदललाय मग आता गोष्टी तुम्ही विद्यमानच्या या ठिकाणी करता कशाला आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना निश्चितपणानं सांगेन की तीन लाख वीस हजार एवढी मतं खासदार निवडून येण्याकरता दुरंगी लढतीमध्ये साडेचार लाख मतांची गरज आहे किती साडेचार ते पावणे पाच लाख मतांची गरज आहे त्यापैकी तीन पक्षांची युती असलेला महायुती जी आहे त्याच्यातला सर्वात प्रमुख जो घटक पक्ष भारतीय जनता पक्ष तो आत्ता आपल्या खिशामध्ये खिशामध्ये शब्द वापरणं थोडं चुकीचं ठरेल पण आज तीन लाख वीस हजार मतदारांच्या भक्कम पाठिंब्यावर या ठिकाणी मित्रांनो उभा आहे आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्या मंडळींना निश्चितपणानं सांगेन की जिल्ह्याची तर फार मोठी या ठिकाणी उडी घेतलेली आहे खूप मोठी उडी जिल्ह्यानं या ठिकाणी घेतलेली आहे गेल्या धैर्यशील पाटील शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना राष्ट्रवादी पेक्षा दुप्पट जिल्हा परिषद सदस्यांची संख्या ही शेतकरी कामगार पक्षाची होती किती होती दुप्पट होती त्यांचे तेरा आपले चोवीस त्या ठिकाणी होते आम्ही चूक केली राजकारणामध्ये बॅटन कुणाच्या हातात घेऊन जमत नाही सही केलेला चेक भलत्या सलत्याच्या हातात दिला तो टाकल रक्कम आणि बँके टाकल चेक आखा खाता खाली करून या ठिकाणी टाकेल आणि म्हणून मी मान्य कळसेकर साहेबांना या ठिकाणी विनंती करत आणि तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देईल की गेल्या वेळी शेतकरी कामगार पक्षाची दुप्पट सगळ्यांची संख्या असताना सुद्धा पेक्षा दुप्पट संख्या होती त्या ठिकाणी काय निर्णय घेतला तो घेतला पुढाऱ्यांना घेतला त्याबद्दल आता रडत बसायचं काही कारण नाही जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल काय आम्हाला काय आता काही तक्रार करायची आता काही इच्छा नाही पण पुन्हा एकदा ज्यावेळी जिल्हा परिषद येईल तेव्हा या रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून कळसे का साहेब तुम्हाला मी या सर्व मंडळींच्या भरोशावर या ठिकाणी सांगतो जेवढ्या जागा राष्ट्रवादी या ठिकाणी जिंके त्याच्या तिप्पट जागा भारतीय जनता पक्ष या ठिकाणी मित्रांनो जिंकून दाखवेल हे आपल्या युती मधल्या आपल्या भावाला कमीपणा के आणण्याकरता केलेलं विधान हव्हेवढे आणू हे कुणाला वाईट वाटण्याकरता केलेलं विधान नाही पण दुकानामध्ये जो तराजू असतो त्या तराजू मध्ये कधीतरी मोल भाव या ठिकाणी करावा लागतो माझ्या पक्षाची माझ्या कार्यकर्त्याची माझ्या विचाराची जे या ठिकाणी नेतृत्व देवेंद्रजींच्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम त्यांची ताकद म्हणून मला हे या ठिकाणी वाक्य सांगायचं की भविष्याच्या काळामध्ये येणार प्रत्येक निवडणुकी या ठिकाणी प्रचंड ताकद या ठिकाणी आपण सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्व मंडळींनी मनापासून या ठिकाणी आला कौटुंबिक प्रेम दिलं त्याबद्दल मनापासून तुम्हाला सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो नमस्कार बघा शेवटच भाषण आमदार साहेबांचं या ठिकाणी होणार आहे कुणीही कृपया खुर्चीवरून उठू नका अशा पद्धतीची नम्र विनंती प्रत्येकाला करण्यात आलेली आहे एवढं सगळं आयोजन सुधागडकरांनी केलेलं आहे पाहुणे सुद्धा कोण मुंबई वरून कोण इकडून तिकडून आलेले आहेत आपलंही काम आहे ते काय बोलतायत ते शांत चित्तान आपण ऐकावं शेवटचं या ठिकाणी भाषण या ठिकाणी होणार आचरिया